नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री माणिकराव गावित यांचे स्वीय सहाय्यक मुंबईतून अचानक बेपत्ता झाले आहेत. माणिकराव गावित आणि त्यांचा परिवार नाराज असल्यामुळे मुंबईला काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची भेट घ्यायला ते गेले होते. यावेळी गावित परिवारासोबत स्वीय सहाय्यक भगवान गिरासे हे देखील होते. काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबत भेट झाल्यानंतर गावित परिवार आणि गिरासे हे बाहेर पडले. मात्र टिळक भवनासमोरून गिरासे हे बेपत्ता झाले आहेत. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र त्यांचा कुठलाही थांगपत्ता लागलेला नाही. या प्रकरणी दादर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांचे नातेवाईक हे प्रचंड अस्वस्थ आहेत. त्यांचा शोध घेण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. पोलिसांनीही या प्रकरणी लवकर तपास करून त्यांना शोधून घरी आणून द्यावं अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. नाराज गावित कुटुंब हे मुंबईला काँग्रेस श्रेष्ठींची भेट घ्यायला गेलं असताना ही घटना घडल्यामुळे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र या तर्कवितर्कात काहीही तथ्य नसल्याचं भरत गावित यांनी स्पष्ट केलं आहे.
माझे मिस्टर मुंबईला गेले होते, मुंबईहून परत निघाले पण अजून काही आले नाही. तर मी आणि माझे मुलं, माझा परिवार सर्व वाट पाहते. त्यांनी जिथे कुठे असतील तर लवकर घरी यावे. पोलिसांनी लवकर शोध लावावा.